हाय, हॅलो, नमस्कार. मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि मी घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ, जो की तपेलिमगाव या गावातील आहे, तालुका गेवराई, जिल्हा बीड. आणि हा फार्म ज्यांचा आहे त्यांचं नाव आहे पवन शिंदे, जे की आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलचे सबस्क्रायबर आहेत मित्रांनो. आणि त्यांनी आपल्याला त्यांच्या फार्मचा व्हिडिओ पाठवला होता. तर मित्रांनो, त्यांचा ही परसबाग आहे आणि त्या बागेमध्ये मित्रांनो मस्तपैकी शेळीपालन आहे, छान छान झाडं आहेत आणि म्हैस पालन पण आहे. आणि सोबतच मित्रांनो रिकाम्या जागेमध्ये चांगल्या जागेचा सदुपयोग करून ज्या गोष्टी अवेलेबल आहेत, एक त्याच्यासाठी पैसे पण खर्च नाही केले त्यांनी, तर त्याच गोष्टीपासून त्यांनी मस्तपैकी एक शेड बनवलेला आहे मित्रांनो, जो की खूप कमी बजेटमधला शेड आहे. तर तो शेड तुम्हाला मी दाखवतो मित्रांनो आणि त्यांच्या कोंबड्या पण मी दाखवतोय. तर खरंच जे कुक्कुटपालक आहेत किंवा ज्यांना कुक्कुटपालन करायची खूप इच्छा आहे, तर त्यांनी ह्या व्हिडिओमधून तुम्हाला बऱ्यापैकी आयडिया मिळतील मित्रांनो. तर ज्या अवेलेबल गोष्टी आहेत त्याच गोष्टीचा एकदम व्यवस्थित वापर करून त्यांनी कुक्कुटपालन केले आणि त्यांचे हे पक्षी आहेत मित्रांनो. हा ब्रीडर कोंबडा खूप सुंदर आहे आणि बाकी सुद्धा दुसऱ्या कोंबड्या मित्रांनो. तर या कोंबड्या गावरान आणि पाथर्डी अशा दोन प्रकारच्या व्हरायटीचं कॉम्बिनेशन त्यांनी इथं केलेलं आहे मित्रांनो. पाथर्डी जातीच्या जे कोंबड्या आहेत त्या खूप अंडे देतात असं त्यांच्याकडून कळलं. आणि त्यांचा हा फार्म आहे मित्रांनो. बघा, सगळीकडून खूप छान मोठी जाळी मारलेली आहे. कंपाऊंड सगळ्यात महत्त्वाचं कंपाऊंड असतं मित्रांनो, तर ते कंपाऊंड केलेलं आहे आणि साईडनं पूर्ण ग्रीन नेट बांधलेलं आहे. का तर तिथून कुठली घूस, कुठला उंदीर किंवा मुंगूस आणि मांजर किंवा साप वगैरे अशा गोष्टी आत प्रवेश करू नये यासाठी मित्रांनो खालून नेट बांधलेली आहे आणि साईडनं पूर्ण दगड ठेवलेले आहेत. म्हणजे असा जो उपद्रवी प्राणी आहे तो मध्ये येणारच नाही आणि आपल्या कोंबड्यांना पण हानी होणार नाही. असा हा यांचा खूप सुंदर नियोजन असलेला फार्म आहे मित्रांनो. खरंच मला खूप आवडला. म्हैस पालन आहे इथे, शेळी पालन आहे आणि कुक्कुटपालन. म्हणजे जो एक ग्रामीण भागात आपल्या जे उपजीविकेचं साधन आहे कुक्कुटपालन म्हणा, म्हैस पालन म्हणा, शेळीपालन, या तिन्हींचं बेस्ट कॉम्बिनेशन त्यांनी परसबागेमध्ये केलेलं आहे मित्रांनो. आणि ज्या गोष्टी आपल्याकडे अवेलेबल आहेत त्याच गोष्टी वापरलेल्या आहेत. एक रुपयाचा खर्च नाही मित्रांनो, जास्त पैसे इन्व्हेस्ट करायचेच नाहीत. आणि ज्यांना खरंच इच्छा आहे जे कुक्कुटपालन करण्याची, तर त्यांच्यासाठी तर हे एक आदर्श आहे मित्रांनो. का तर तुमच्याकडे ज्या अवेलेबल आहेत कबाडमधल्या गोष्टी, भंगारमधल्या, तर त्या गोष्टीपासून खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला असं यूज करता येतं. तर हे त्यांचे पक्षी आहेत मित्रांनो, बाहेर फिरत आहेत रोडवरती मित्रांनो. बऱ्यापैकी आत पण राहतात आणि बाहेर पण फिरतात. मुक्त संचार पद्धतीनं सर हे कोंबड्या सांभाळतात आणि खूप पिलांची तब्येत पण खूप मस्त आहे बाहेर सोडल्यामुळं. म्हणजे मुक्त संचार दिवसभर बाहेर फिरत असतात आणि आपलं अन्न आपण शोधतात. मुक्त स्वच्छंदी फिरणारे हे पक्षी आहेत मित्रांनो. आणि असे पक्षी तब्येतीनं खूप चांगले असतात आणि निरोगी पण असतात बऱ्यापैकी. हे इथं गवत आहे बऱ्यापैकी, पाणी वगैरे आहे, चिखल वगैरे आहे. तर अशामध्ये आळ्या वगैरे खूप प्रमाणामध्ये सापडतात आणि त्या आळ्या, कीटक, गांडूळ म्हणा किंवा किडे म्हणा गवतावरचे, तर हे सगळं पकडून पकडून खातात आणि त्यांचा जो प्रोटीनचा सोर्स आहे ते पूर्ण करतात मित्रांनो. आणि जास्त प्रोटीन म्हणजे चांगली तब्येत. तर इथे आणखीन एक दुसरी कोंबडी आहे, त्यांची पिलं आहेत मित्रांनो मस्तपैकी. आणि मस्त कोंबडी पिलं सांभाळत आहे. व्हाईट आहे आणि पिल्लं पण बऱ्यापैकी व्हाईटच आहेत मित्रांनो. तर हे पिलं आता या उन्हाळ्यामध्ये व्यवस्थित सर्वाईव्ह करत आहेत, म्हणजे बऱ्यापैकी गावरानच आहेत. तर गावरानच पिल्ले जास्त सर्वाईव्ह करतात अशा उन्हामध्ये सुद्धा, नाहीतर मग हीट स्ट्रोक वगैरे येऊन मरण्याची शक्यता दाट असते मित्रांनो. तर थोडीशी काळजी घेतली पाहिजे आपण सगळे. आणि इथे कोंबडी अंड्यावरती मांडलेली आहे. तर सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, तर सगळेच पिल्ले निघण्याची शक्यता दाट कमी असते, पण तरी पण आहे. थंड वातावरणामध्ये जर आपण कोंबडी ठेवली असेल मित्रांनो तर मग शक्यता असते पिल्लं वगैरे निघण्याची. तर मित्रांनो खूप छान सुंदर अशी पिलं आहेत त्यांच्याकडे, 1.5-2 महिन्याची, आणि मस्तपैकी हे पिलं स्वतःचा अन्न स्वतः शोधत आहेत. I think कोंबडी पण आहे सोबतच, पण बऱ्यापैकी स्वतःचा अन्न स्वतः शोधतात. म्हणजे इथे कसं आहे, खूप सारा भुसा टाकलेला आहे मित्रांनो, कचरा वगैरे आहे आणि त्याच्यावरती पाणी टाकलं जातं. आणि अशा ठिकाणी जिथं ओलसर जागा आहे तिथं किडे तयार होणार म्हणजे होणार, आणि अशा ठिकाणी गांडूळ होण्याची शक्यता दाट असते मित्रांनो. गांडूळ तिथे जन्मतात, बऱ्यापैकी गांडूळ असतात आणि मग हे गांडूळ किडे असतात जमिनीमध्ये, ते गांडूळ किडे आणि आळ्या, तर हे सगळं खाण्याचं काम हे पक्षी करत असतात. आणि मग अशा पक्ष्यांना जास्त धान्य वगैरे टाकण्याची किंवा खाद्य टाकण्याची काहीच गरज लागत नाही मित्रांनो. आता ही आहे ड्रिंकिंगची व्यवस्था मित्रांनो. इथे ड्रिंकर वगैरे आणण्यामध्ये पैसे खर्च केलेले नाहीत, जे घरी अवेलेबल गोष्टी आहेत त्याच. एक आहे मातीची कुंडी, त्या मातीच्या कुंडीमध्ये थंड पाणी राहतं मित्रांनो. उन्हाळा जरी असला तरी थंड पाणी राहतं अशा मातीच्या कुंडीमध्ये. तर अशा मातीच्या कुंड्या किंवा मातीच्या वाट्या तुम्ही पण तुमच्या फार्ममध्ये 100% ठेवा, कारण अशा ठिकाणी मातीच्या भांड्यामध्ये थंड पाणी राहतं आणि हीट स्ट्रोक वगैरे येत नाही मित्रांनो. आणि इथे मित्रांनो प्लास्टिकचं भांडं आहे, जे अवेलेबल आहे त्या गोष्टीचंच त्यांनी यूज केलेलं आहे, पैसे खर्च केलेले आहेत. आणि ते औषध टाकतात टेट्रासायक्लिन, हे पण एक अँटीबायोटिकचं काम करतं मित्रांनो. लिक्सन पावडरच टाकायची काहीच गरज नाही, टेट्रासायक्लिन पण तुम्ही वापरू शकता. तर दुसरी इतर औषधं पण त्यांनी ठेवलेली आहेत मित्रांनो, तेच औषध तिथे टाकायचं आणि ते पाणी ठेवून द्यायचं, ज्यावेळेस गरज आहे त्यावेळेस ते पितात. आणि हा आहे मित्रांनो त्यांचा फार्म, जो की झिरो बजेटचा आहे. यामध्ये तुम्हाला कुठे वाटत असेल का पैसे खर्च केलेत म्हणून, जे घरी अवेलेबल गोष्टी आहेत त्याच गोष्टी त्यांनी यूज केलेल्या आहेत मित्रांनो. 1 रुपया इथं घातलेला नाही, एक कमी पैशामध्येच त्यांनी हा फार्म चालू केलेला आहे. तर मित्रांनो इकडे दुसरं सेक्शन आहे ब्रूडिंगचं. इकडे छोटे जे पिल्लं असतात कोंबडीची, तर हे पिल्लं इकडे सेपरेट ठेवलेले आहेत मित्रांनो. खूप छान नियोजन आहे, मला तर खूप आवडलं. आणि या इकडे मित्रांनो पिल्लं सांभाळली जातात आणि मोठी झाल्यानंतर मग त्यांना बाहेर फ्री रेंजमध्ये सोडलं जातं. तर ही कन्सेप्ट तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा अशा कन्सेप्ट तुमच्या इकडे यूज करा मित्रांनो. औषधाची कन्सेप्ट, ब्रूडिंग सेक्शन, कमी पैशामध्ये फार्म, तर ह्यामुळेच तुम्हाला जास्त पैसा मिळतो आणि मुक्त संचार पद्धतीमध्ये कुक्कुटपालन. तर व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा, कमेंट्स नक्की करा. Thank you, thanks for watching, धन्यवाद.